तर जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. तर आज आपण चाललेलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांची रॅली आहे. तर त्या रॅलीला आपण सहभागी होण्यासाठी चाललेलो आहे. तर आता आपण जाणार आहे COEP college, त्यांच्या ग्राउंड आहे, तिथून रॅली निघणार आहे. तर आपण त्याच रॅलीमध्ये सहभाग घेणार आहे आणि तिथला आपला ब्लॉग राहणार आहे. चला जरा न घालता जाऊया पुढे.
तर आता आपला प्रवास थोडा जास्त आहे, म्हणजेच COEP ग्राउंडवरून आपण FC कॉलेजच्या ग्राउंडवर जाणार आहे. तर तेच आपण बघणार आहे हळूहळू. चला जाऊया.
राघवेंद्र सर, आप क्या कहना चाहते हो?
हेलो, कैसे आप सब?
मारो मत सालो. ओ सॉरी, क्या बोलना चाहते हो? किधर जा रहे हो सालो? क्या बोलना चाहते हो?
क्या बोलेंगे अभी?
मेरे बारे में चार शब्द बोलो.
आपके बारे में?
नाही, मराठी चॅनल आहे आमचा.
यश, तुला काय म्हणायचं? निघाले कुठे काय?
आम्ही आता चाललेलो आहे रॅलीला. तर आम्ही COEP ग्राउंडला जाणार आहे.
ओके.
तुम्ही बघू शकताय आमच्यासोबत.
मराठी.
मी पण आहे आणि आम्ही सगळे निघालोय.
तर आम्ही जात आहे.
और नीचे
तुम्ही पण या.
जय महाराष्ट्र ब्लॉग.
कसे आहात तुम्ही? कसे आहात तुम्ही?
जय महाराष्ट्र ब्लॉग. हिंदी बघत होते हे मंद पोरे आहेत. मारलं तुम्ही मला.
मंद पोरे.
मग आहेत.
बोल, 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 बोल.
मंद पोरे आहेत हे सगळे आणि आमच्या क्लासमधले आहेत. त्यांना नाही आहे, ह्यांचा पडलेला आहे. मी खूप वेळा त्यांना विकत घेऊन दिलाय, खूप वेळा विकत घेऊन घेतलाय, पण ठीक आहे, जाऊ दे आता. नसेल तर आता आपण काय करू शकत नाही.
Hello guys,
Welcome back to our new vlog. तो हम जा रहे हैं आज रैली के लिए. छत्रपति शिवाजी महाराज जयंती है आज. Miss you Dinu. Miss you Dinu. We miss you Dinu. Dinu, Dinu, Dinu आमच्या टीमचा एक मेंबर आहे, पण तो आला नाहीये. पण ठीक आहे, आपण आता आज रॅलीला निघालोय, तर बघू तिथं काय होतं.
तर आता आपण आलेलो आहे आपल्या लोकेशनला आणि आता आपण रॅलीला जात आहे. तर शेवटपर्यंत बघत राहा, असं काही मध्ये जाऊ नका. चॅनलला सबस्क्राईब करा. विषय खोल.
तर सिव्हिल कोर्टला उतरून आपण चाललेलो आहे आपल्या लोकेशनला, म्हणजेच COEP ग्राउंडला. तर चला जाऊया हळूहळू, म्हणजेच तुम्हालाही बघायला मिळेल कशा महाराजांच्या मूर्तींचं पूजन झालेलं आहे आणि कसं सजवलेलं आहे तुम्ही बघा. आणि हे आता रॅली निघाली आहे तिकडंच, आपण पण तिकडेच चाललेलो आहे. तर थोडा आपला जरा प्रवास लांब असणार आहे, म्हणजे ब्लॉग जरा जास्त असणार आहे जळवेळेपेक्षा, पण खतरनाक असणार आहे, विषय हार्ड असणार आहे. आता हा कसा विषय हार्ड आहे तसाच आपला ब्लॉग पण विषय हार्ड असणार आहे. तर सिव्हिल कोर्टला उतरल्यानंतर तुम्हाला असा स्टॅच्यू दिसेल महाराजांचा, म्हणजेच सिव्हिल कोर्टच्या पुढे थोडं आल्यानंतर तुम्हाला हा स्टॅच्यू बघायला मिळेल. एवढा खतरनाक आणि भारी आहे आणि सगळेजण दर्शन घेत आहेत. तर आपण पण जाऊया आपल्या मेन ठिकाणी, म्हणजेच ग्राउंडवर. फायनली आपण ग्राउंडवरती आलेलो आहे आणि आता ब्लॉग आपला इथूनच सुरू होणार आहे. चला जाऊया.
फायनली आपण आलेलो आहे आपल्या ठिकाणी, म्हणजे इथून रॅली होणार आहे. तर हे आहे ते ग्राउंड, COEP ground. तर इथूनच चालू होणार आहे रॅली. तर आपण ते बघू शकता तुम्ही कसा आहे गमछा घालून फुल राडा धिंगाणा आहे. तर मस्त अशी रॅली होणार आहे, आपण त्यात सहभाग घेणारच आहे. चला जाऊ रॅलीमध्ये. तर जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. तर फायनली आपण ग्राउंडवरती आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता पाठीमागं ग्राउंड.
इथं ढोल ताशा पथक पण आलेला आहे.
हा, सगळंच आहे, ढोल ताशा पथक प्रतीक आलेला आहे.
आणि आपण बघतो इथं मस्त मंडप बिंडप आलेला आहे.
हा, तर त्यामध्ये जायचं आहे आपल्याला. तर चला.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आता इथे पोहोचलेलो आहे. तुम्ही बघत आहे सगळे खूप म्हणजे इंटरेस्टेड आहेत, सगळे दाखवत आहेत. बघा हे पोरी वगैरे किती छान म्हणजे आवरून आल्यात.
तर एवढं सगळं चालत असतंय, पण सुशील काय खतरनाक खुश आहे. म्हणजे आम्ही पण आहे रॅलीला आलो म्हणजे खुशच आहे. हे आमच्या मॅडम आहेत, म्हणजे आमच्या कॉलेजची सगळी मुलं इथं आलेली आहेत. तर तुम्ही बघू शकताय असं आम्ही फोटोशूट करताय. फोटोशूट केल्यानंतर आपण आतमध्ये जाऊन बसणार आहे थोड्या वेळ. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये जेवढे कॉलेज आहेत त्या कॉलेजचे सगळे स्टुडंट इथं रॅलीसाठी आलेले होते आणि त्यांनी सहभाग घेतला होता. तुम्ही बघू शकता एवढी गर्दी आहे आणि इथं गर्दी असणारच, कारण की महाराजांची जयंती आहे. इथं गेल्यानंतर महाराष्ट्रगीत घेतलं. तर हे महाराष्ट्रगीत झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं आगमन झालं होतं. तर तुम्हाला माहीत असतील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
तरी आमचा भाई आता फॅन फिरवतोय.
छत्रपती शिवाजी जन्मोत्सव साजरा करून या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो.
खतरनाक असं भाषण झाल्यानंतर आम्ही निघालो रॅलीला. फुल जोशमध्ये घोषणा देत निघालो. तर चला तुम्ही बघा पुढे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
जय शिवाजी!
जय भवानी!
हर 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 हर!
तर मित्रांनो, असा आवाज कोणाचा पण निघत नाही, ज्याचं रक्त सळसळतं त्याचाच निघतो. पटला असेल तर लाईक करा. तर चला बघू मर्दानी खेळ आता.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, मथळीच्या तटानाया, मथळीच्या तटानाया, यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा.
तर हे असे खतरनाक मर्दानी खेळ म्हणजेच महाराजांच्या शिवकन्या आणि मावळे खेळत होते. दांडपट्टा असेल, तलवारबाजी असेल, लाठीकाठी असेल. तर आता इथं काही मुलं छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा घेऊन थांबलेले आहे. तर हे बघून भारीच वाटलं असेल, वाटणारच तर महाराजांची वेशभूषा म्हणलं.
आणि आमच्या यश भाऊंचा कसा बसलेला आहे.
तर मित्रांनो, कसं वाटतंय गर्दी बघून, महाराजांचे मावळे एवढे बघून कसं वाटतं?
शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.
2, 1, 2. Take a dance and punch.
तर या रॅलीचं नाव जय शिवाजी जय भारत पदयात्रा असं दिलं होतं.
तर अशा प्रकारे आपले नितीन शेठ NSSचे व्हॉलेंटियर बनू न शकले, तर माय गव्हर्नमेंटचे व्हॉलेंटियर झालेले आहेत ते आता.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पोचलेलो आहे, म्हणजेच FC college इथं खाऊ वाटप चालू आहे, तेच आपण बघत आहे.
हे आमचे शेठ राहिलेले आहेत.
चिप्स मिळते मित्रांनो, खाल्लं पाहिजे कारण की एवढं जीवाभावानं वाटतं की व्हिडिओ काढाय पट्टीत घ्यायचा त्याला. तर बघू शकताय, सईनं जास्त आणलं नाही पण लपवलंय. होय म्हणले. अगं हा चोर बघा, कधी विकतचं घेऊन खाल्लं नाही यानं, पण घेऊन आलाय. आणि मी तर काय थोडंच आणलंय, फक्त एवढं एक आणलंय. मी कधी असं म्हणजे चुकीचं काही काम करत नाही. आता मी प्रत्येक करतो.
आम्ही खातो जरा.
भावासाठी एवढं नाही का? भाईचारा ऑन टॉप.
आपला माणूस आहे राव. ए, अरे सुशील आपला माणूस आहे.
भाईचारा ऑन टॉप.
आपला माणूस आहे राव. त्यामुळे किरण शेटनी
हा, यश.
हमारे भाई की.
मी खातोय त्यामुळे एकच आणलंय मी.
एकच आणले, बघू ते.
एकच आहे.
एकच आहे. और राघवेंद्र जी, क्या कहना चाहते हो?
बस थोड़ा सा मिला, बहुत अच्छा लग रहा है.
थोड़ा सा, थोड़ा सा, 4 पैकेट खा चुका है और थोड़ा सा. शिवम, क्या लग रहा है? कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है.
फ्री का खा के?
फ्री का खाना नहीं,
वो मेहनत का खाना है.
वाटतंय?
हाय हाय. प्रियाकडून आपल्याला सर्वांना चिप्स भेटायचं तरी प्रियाचा धन्यवाद.
काय बोलायचं एकदा एकदम बोलून टाक.
मग कसं वाटतंय तुला? मस्त. तिथं बोल, माहेर आहे बघ.
तुला असं सांगितलंय का एका शब्दात उत्तर? मस्त नाही, व्यक्त कर ना, व्यक्त कर ना.
भावना व्यक्त माहेर त्यात बघ, त्यात बघ.
भावना व्यक्त काय करू म्हणतो?
तुला.
अरे आम्हाला आम्हाला आम्हाला
निर्लज्ज असे किती बघा.
दोन दोन.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
तर फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या लोकेशनला शेवटच्या, म्हणजे इथं कार्यक्रम चालू आहे. हे FC कॉलेजचं ग्राउंड आहे, इथं आम्ही सगळे बसलेलो आहे. आणि मित्रांनो, यामध्ये आलेला विनोद जास्त काय मनावर घेऊ नका आणि असं काय बोललोच नाही आम्ही, पण हा विनोद हा विनोदच राहिला पाहिजे. आणि कसं आहे येऊ, तर चला हळूहळू पुढं बघूया.
मुझ में तृष्णा फिर मैं का है मंदिर जा.
तर आता हे जे मुलं दिसत आहेत तुम्हाला, हे काय विषय तुम्ही म्हणसाल, तर तुम्ही एंट्रीला बघितलंच असेल. तर आता हे मलखांब खेळत आहेत, म्हणजेच थांबा दाखवत तुम्हाला. तर सर्व वेगवेगळ्या प्रकारे क्रिया करत असतात आणि तेच आपल्याला दाखवलेलं आहे.
आता हा कार्यक्रम संपलेला आहे. आपलेच मित्र ज्यांनी व्हिडिओ शूटिंग केली त्यांचा सत्कार किरण करत आहेत. तर किरण, सत्कार घ्या.
युवा कार्यक्रम खेल मंत्रालय भारत
तर टाळ्या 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 वाजवा, टाळ्या वाजवा.
हृदय से आभार व्यक्त करते हैं. साथ ही माननीय
आजचा व्हिडिओ शूट केला इसके लिए. आता यानंतर
मनोहर जी, श्रीमती रक्षा खडसे,
यानंतर शिवमने सत्कार घेतलेलाच आहे आणि जास्त खाल्ल्याबद्दल प्रियाचाही सत्कार आपण घेत आहे. हा, जास्त खाऊन 4 पुढे उडवले त्यानं आणि 20 चिप्स आणि 10 बिस्किट पुढे एवढं.
कमिश्नर महोदय से निवेदन है कि भविष्य में भी इस तरह से माय भारत की टीम को सहयोग करते
कसा वाटला कार्यक्रम नक्की सांगा आणि विषय हार्डच वाटला असणार आहे, त्यात काय विषय नाही. आणि आता भेटू पुढच्या खतरनाक आणि विषय
याबरोबरच आजच्या जय शिवाजी जय भारत या पदयात्रेची.